आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. वडूजची श्रेया मासाळ बनली खटाव तालुक्यातील पहिली लष्करी अधिकारी. वडूज येथील श्रेया हनुमंत मासाळ हिनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तुंग भरारी घेत भारतीय सेनेच्या लेफ्टनंटपदी विराजमान होण्याचा बहुमान मिळवलाय. जिद्द, चिकाटी आणि सातत्य ठेवलं की कोणत्याही परिस्थितीत यश हे मिळतंच, हा विश्वास श्रेया मासाळ हिनं यावेळी व्यक्त केला. श्रेया हिचे प्राथमिक शिक्षण वडूज येथील नूतन प्राथमिक शाळेत, माध्यमिक शिक्षण हुतात्मा परशुराम विद्यालयात तर अकरावी व बारावीचे शिक्षण मुंबईतील वाघड ग्लोबल स्कूलमध्ये झाले. त्यानंतर सीओपी इंजिनिअरिंग कॉलेज इथं इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर मुंबईमध्ये डिलाईल कंपनीमध्ये तिनं दोन वर्ष नोकरी केली. सध्या ती बेंगलोर येथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट इथं एम बी एचे शिक्षण घेत आहे. हुतात्मा न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना श्रेया म्हणाली की नोकरी करत असताना मी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरूच ठेवला होता. मी स्पर्धा परीक्षा गेली दोन ते तीन वर्षापासून देत होते. यावेळी मला व माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी धीर दिला व तुला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे ते क्षेत्र तू निवड असं सांगितले. मला पहिल्यापासूनच शिस्तबद्ध पद्धतीनं राहायची सवय असल्याने मी हे क्षेत्र आपल्या करिअरसाठी निवडले. त्यामुळे माझी सुप्त इच्छा पूर्णत्वास जात असल्याने घरच्यांचा पाठिंब्यामुळं मनोमनी समाधान मिळाले. जिद्द व चिकाटीच्या जोरावर दोन ते तीन वर्ष अथक परिश्रम घेतल्याने आज माझे व कुटुंबातील सर्वच सदस्यांचं स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद आहे. श्रेया ही वडूज येथील वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर हनुमंत मासाळ, डॉक्टर जयश्री मासाळ यांची कन्या आहे. भारतीय केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत तिनं उत्तुंग यश संपादन केलं असून तिची लेफ्टनंटपदी निवड झाली असून पुढील शिक प्रशिक्षण चेन्नई इथं होणार आहे. श्रेया हिनं तालुक्यातील पहिली महिला लष्करी अधिकारी बनण्याचा बहुमान मिळवलाय. तिचा हा आदर्श वडूजसह तालुक्यातील मुलींमध्ये प्रेरणादायी ठरत आहे. तिच्या या यशाबद्दल खटाव तालुका पत्रकार संघ वडूज, हुतात्मा हायस्कूल, जागृत ग्राहक राजा संघटना, वैद्यकीय क्षेत्रातील विविध मान्यवर मंडळी यांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक नागनाथ स्वामी, विद्याधर कुलकर्णी, पत्रकार Vinod Lohar, doctor Chandrashekhar Nangare, doctor Kundalik Mandve, doctor Dhananjay Katkar, doctor Sushma Mandve, Kaustubh Mandve, Balasaheb Masal, Ketaki Mandve, Sarvesh Masal आदी उपस्थित होते. hutatma news, Vikramsingh काळे, सिद्धेश्वर कुरोली प्रतिनिधी.
आज आपल्या वडूजच्या शैक्षणिक इतिहासामध्ये अतिशय आनंदाची गोष्ट या ठिकाणी की आपल्या वडूजमधील डॉक्टर दाम्पत्य डॉक्टर हनुमंत अप्पाजी मासाळ आणि जयश्री मासाळ एका प्राथमिक शिक्षकांची ही मुलं अतिशय कष्टामधून वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून या ठिकाणी वैद्यकीय सेवा करत आहेत. आणि त्यांनाही असं वाटलं की आपल्या घरातील मुलांनी मुलींनी चांगल्या प्रकारच्या शिक्षण घेऊन एक चांगल्या पदावर पोहोचावं आणि त्या दृष्टिकोनातून लहानपणापासून अतिशय नियोजनपूर्वक प्रयत्न करून आज त्यांची सुकन्या श्रेया हिनं यू पी एस सीच्या या स्पर्धा परीक्षेमध्ये भारतीय सेनेमध्ये लेफ्टनंट पदावर तिची निवड झाली आहे. नुकताच तिचा निकाल या ठिकाणी आपल्या आपल्याला समजलेला आहे. संपूर्ण कुटुंबामध्ये, परिसरामध्ये दुर्मिळ असतं आणि अत्यंत धाडसानं श्रेयाने हे क्षेत्र या ठिकाणी निवडलेलं आहे. मी श्रेयाला विनंती करतो की या संपूर्ण प्रवासामध्ये कसं कसं नियोजन केलं होतं आणि कशा पद्धतीनं तू तुझं जे नियोजित शिक्षण होतं ते पूर्ण करून त्याच्यानंतर तू हे ध्येय मनामध्ये ठेवून कशी इथपर्यंत पोहोचली ते थोडंसं या ठिकाणी सांगावं. मासाळ कुटुंबालाच की सेनेमध्ये एक घरातली मुलगी पाठवणं हे सुद्धा पालकांचं धाडसच असतं. सर्वसाधारण सुरक्षित क्षेत्र निवडले जातात, पण एवढं रिस्की आणि चॅलेंजिंग ज्याला म्हणतो आपण जॉब, तो तो निवडलेला आहेस. संपूर्ण वैद्यकीय व्यावसायिक वडूज संघटना तालुका असेल, वैद्यकीय संघटना असेल, हुतात्मा परशुराम शैक्षणिक संकुल असेल, जागृत ग्राहक राजा संस्था असेल आणि वडूज परिसरातील जे काही सगळे या ठिकाणी लोक आहेत की ज्यांना खूप आज अभिमान वाटतोय की तुझं या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे, आम्हाला भविष्यात यापेक्षाही उंच भरारी घेतलेली तुला आम्हाला पाहायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्वांच्या वतीनं, पत्रकार संघ असेल, इथं असणारे नागरिक असतील, यांच्या वतीनं तुला मनापासून पुढच्या संपूर्ण करिअरसाठी शुभेच्छा आहेत.
आज आमची मुलगी श्रेया हिचे इंडियन आर्मीमध्ये शॉर्ट कमिशन सर्व्हिससाठी ऑफिसर पोस्टसाठी सिलेक्शन झालेलं आहे ट्रेनिंगसाठी. आणि ह्यामागे तिची चिकाटी आणि तिचे प्रयत्न हे फार महत्त्वाचे आहे. ती दोन वर्षापासून ह्या एक्झाम्सची तयारी करत होती आणि तिने फार चिकाटीने जॉब करत करत हे सगळं साध्य केलेलं आहे. तिला पहिल्यापासून शिस्तबद्ध लाईफची खूपच डिसिप्लिन लाईफ तिला खूप आवडतं. कदाचित तेच एक कारण असू शकेल की ती ह्या क्षेत्राकडे ओढली गेली. आणि बाकी चिकाटी हेच तिचं मला असं वाटतं की यशाचं गमक आहे. आणि आम्ही फक्त तिला प्रत्येक बाबतीत मानसिकरित्या सपोर्ट केलेला आहे आणि आज त्याचंच हे फलित आहे. Thank you.
तिथे सर्वांचे मला आज ही संधी दिल्याबद्दल बोलण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दोन हजार बावीस सालापासून तयारी करायला सुरुवात केली होती स्पर्धा परीक्षेसाठी. मला स्पेसिफिकली डिफेन्समध्येच करिअर करायचं हे माझं इंजिनिअरिंगला असताना निश्चित झालं होतं.
इंजिनिअरिंगमध्ये असताना मला एकदा चान्स मिळाला होता की मी काही नेव्हल ऑफिसर्सच्या संपर्कात आली होती आणि त्यांनी मला विचारलं होतं, मी त्यांना असं कुतूहलापायी प्रश्न विचारले, तर त्यांनी मला विचारलं, तू का जॉईन करत नाही, करण्याचा विचार करत नाही. त्यावेळेस पहिल्यांदा मला समजलं की डिफेन्स या क्षेत्रामध्ये पण मुलींना संधी असतात, कारण त्याआधी माहितीच नव्हतं की असं काही असतं. आणि तेव्हापासून तो सुरू झालेला प्रवास. नंतर कोविडमध्ये मी बरंचसं रिसर्च केलं आणि मला समजलं C D S, AFCAT या परीक्षा असतात आणि ते जर दिल्या आणि त्याच्यानंतर एक इंटरव्ह्यू आहे, एस एस बी इंटरव्ह्यू, तो क्लिअर केला तर आपण जाऊ शकतो आणि असे असे जॉब प्रोफाईल्स आहेत. ते त्यानंतर इंजिनिअरिंगनंतर मी दोन वर्ष डिलॉईट सी ओ ई पीमध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर डिलॉईटमध्ये दोन वर्ष जॉब करत असताना त्यासोबत अभ्यास करून या परीक्षा दिल्या. बर परंतु तीन चार पाच प्रयत्नानंतर व आपल्या झालेल्या चुकांवर काम करत करत फायनली मी माझ्या शेवटच्या अटेम्प्टमध्ये सी डी एस एक्झाम तर माझी नेहमी क्लिअर व्हायची, बट इंटरव्ह्यूमध्ये मला इश्यूज येत होते. तर इंटरव्ह्यूही चांगल्या प्रकारे मी दोन वेळा कंप्लीट केलेला आहे आणि फायनली आज इंडियन आर्मीकडून मला जॉईनिंग लेटर मिळालं आहे short service commission officer non टेक्निकलमध्ये. तर या सर्वांमध्ये माझ्या शाळा शाळेचं खूप मोठं योगदान आहे. अगदी माझी प्राथमिक शाळा, नूतन प्राथमिक शाळा असेल, हुतात्मा परशुराम विद्यालय असेल आणि त्यानंतर ही माझा अकरावी बारावीची शाळा, इवन इंजिनिअरिंग कॉलेज आणि सध्या जे काही माझे मित्रपरिवार असेल, घरच्यांचं खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये. सो मी सर्वांचे धन्यवाद मानू इच्छिते, त्यांनी एवढं सुंदर मला सपोर्ट केलेला आहे throughout my journey. So thank you once again. That's all.
धन्यवाद श्री.